नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल CSK computer study नॉलेजमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Maharashtra State Council of Examination पुणेच्या वतीने घेण्यात आलेल्या GCC Tbc Marathi 30 WPM ही एक्झाम 27 फेब्रुवारी 2023मध्ये मराठी 30 WPMची एक्झाम घेण्यात आलेली होती आणि ही बॅच नंबर 801चे क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि विद्यार्थी मित्रांनो, ही प्रोव्हिजनल ॲन्सर की आहे. इथे फक्त आपल्याला प्रोव्हिजनल क्वेश्चन दिलेले आहेत, प्रोव्हिजनल ॲन्सर की लिहून आहे, बट मी तुम्हाला ॲन्सर पण सांगणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आजची व्हिडिओ आपल्यासाठी खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण ही एक्झाम 27 फेब्रुवारी 2023मध्ये घेण्यात आलेली एक्झाम आहे आणि इथले ॲन्सर आपल्याला बघायचे असतील तर मी तुम्हाला इथून सांगणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आजचे व्हिडिओ हे शेवटपर्यंत बघत राहा आणि आतापर्यंत आमच्या यूट्यूब चॅनल म्हणजे CSK computer study या यूट्यूब चॅनलला आतापर्यंत आपण सबस्क्राईब नाही केलं असेल तर प्लीज आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करण्यास विसरू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, विदाऊट टाईम न घेता आपण आपल्या प्रश्नाकडे वळूयात. तर प्रश्न क्रमांक 1 बघू शकता आपण, सर्वाधिक वापरले जाणारे इनपुट डिव्हाइस डॅश डॅश आहे. ऑप्शन ए आहे mouse, option B keyboard, option C scanner, option D यापैकी नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, याचे जे राईट आन्सर आहे ते आहे कीबोर्ड. ऑप्शन बी आपले राईट आन्सर होणार आहे कीबोर्ड. क्वेश्चन नंबर 2 विद्यार्थी मित्रांनो बघा, फाईल लोकेशन बदलण्यासाठी डॅश डॅश कमांडचा वापर होतो. तर आपल्याला सांगायचं आहे, ह्याचे ऑप्शन आहेत, ऑप्शन ए आहे कॉपी, ऑप्शन बी आहे मूव, ऑप्शन सी आहे डिलीट आणि ऑप्शन डी आहे वरीलपैकी एकही नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, याचे जे राईट आन्सर आहे ते आहे मूव, म्हणजे ऑप्शन बी आपले राईट आन्सर होणार आहे. क्वेश्चन नंबर 3 बघू शकता आपण, सिक्वेन्शियल आणि रँडम हे रेकॉर्ड ॲक्सेसचे दोन प्रकार आहेत, बरोबर आहे की चूक आहे आपल्याला सांगायचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याचे जे राईट आन्सर होणार आहे ते आहे ऑप्शन ए, म्हणजे बरोबर आहे.
सिक्वेन्शियल आणि रँडम हे रेकॉर्ड ॲक्सेसचे दोन प्रकार आहेत. बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. क्वेश्चन नंबर 4 बघू शकता आपण आपल्या स्क्रीनसमोर. तुम्ही फोटोची soft copy dash dash device वापरून करू शकता. ऑप्शन ए आहे प्रिंटर, ऑप्शन बी आहे स्कॅनर, ऑप्शन सी आहे हेडफोन आणि ऑप्शन डी आहे वरीलपैकी एकही नाही. तर आपल्याला इथून राईट आन्सर चूज करायचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याचे जे राईट आन्सर होणार आहे ते आहे स्कॅनर. ऑप्शन बी आपले राईट आन्सर होणार आहे स्कॅनर. क्वेश्चन नंबर 5 बघू शकता आपण आपल्या स्क्रीनसमोर. डॅश हे डिस्प्ले डिव्हाइस आहे. ऑप्शन ए आहे प्रोजेक्टर, ऑप्शन बी आहे HDTV, option C आहे मॉनिटर, ऑप्शन डी आहे वरीलपैकी सर्व. तर आपल्याला सांगायचे आहे इथून राईट आन्सर कोणतं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, इथून जे राईट आन्सर आहे ते आहे वरीलपैकी सर्व, म्हणजेच डिस्प्ले डिव्हाइस म्हणजे प्रोजेक्टर आहे, HDTV पण आहे, मॉनिटर आहे, म्हणजेच यापैकी सर्वच आहेत. क्वेश्चन नंबर 6 बघू शकता आपण. Alt+P की साठी वापरली जाते. ऑप्शन ए आहे view tab active, option B आहे home tab active, option C आहे page layout tab active, option D आहे डेटा टॅब ॲक्टिव्ह. तर आपल्याला सांगायचे आहे की Alt+P की कशासाठी वापरली जाते. व्हेरी सिम्पल आहे. तर ते आहे विद्यार्थी मित्रांनो पेज लेआउट टॅब ॲक्टिव्ह. हे की यासाठी वापरली जाते पेज लेआउट टॅब ॲक्टिव्हसाठी. ऑप्शन सी आपले राईट आन्सर आहे. क्वेश्चन नंबर 7 बघू शकता. जेव्हा झूम डॅश पर्सेंट असते ते प्रिंट साईज ऑफ डॉक्युमेंट बरोबर असते. ऑप्शन ए आहे 100%, ऑप्शन बी आहे 120%, ऑप्शन सी आहे 2, ऑप्शन डी आहे 3. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हेरी सिम्पल क्वेश्चन आहे. याचे जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन ए म्हणजे 100%. म्हणजे जेव्हा झूम 100% असते ते प्रिंट साईज ऑफ डॉक्युमेंट बरोबर असते. विद्यार्थी मित्रांनो, जर आतापर्यंत आमच्या यूट्यूब चॅनल म्हणजे CSK computer study knowledge या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब नाही केले असेल तर प्लीज आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करण्यास विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन नंबर 8 आपल्या स्क्रीनसमोर. तुम्हाला काही मॅटर कट करून ती दुसऱ्या जागेवर मूव्ह करण्यास डॅश वापरतात. ऑप्शन ए आहे कट, ऑप्शन बी आहे क्लोज, ऑप्शन डी आहे डिलीट आणि ऑप्शन डी आहे अप. तर याचे जे राईट आन्सर होणार आहे ते आहे विद्यार्थी मित्रांनो कट, म्हणजे ऑप्शन ए कट. म्हणजेच जर आपल्याला काही मॅटर कट करून तो दुसऱ्या जागेवर मूव्ह करायचा असेल तर आपण कट या ऑप्शनचा वापर करतो. क्वेश्चन नंबर 9 विद्यार्थी मित्रांनो आपण बघू शकता. Question number 9, clip art pane हा स्क्रीनच्या डॅश साईडला दिसतो. ऑप्शन ए आहे टॉप साईड, ऑप्शन बी आहे सेंटर, ऑप्शन सी आहे राईट आणि ऑप्शन डी आहे लेफ्ट. तर आपल्याला राईट आन्सर चूज करायचे आहे. तर याचे जे राईट आन्सर होणार आहे ते आहे ऑप्शन सी म्हणजे राईट, म्हणजेच क्लिप आर्ट पेन हा स्क्रीनच्या राईट साईडला दिसतो. क्वेश्चन नंबर 10 विद्यार्थी मित्रांनो बघा, डॅश डॅश हे रोज आणि कॉलमपासून बनते. व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो. असेच क्वेश्चन आपल्याला एक्झाममध्ये विचारले जातात. व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. तर बघा, डॅश डॅश हे रोज आणि कॉलमपासून बनते. ऑप्शन ए आहे टेक्स्ट बॉक्स, ऑप्शन बी आहे रेक्टँगल्स, ऑप्शन सी आहे बॉर्डर आणि ऑप्शन डी आहे टेबल. तर विद्यार्थी मित्रांनो याचे जे राईट आन्सर आहे ते आहे table, option D table. Question number 11, MS Excel 2010मध्ये सेलमधील comments घालवता येतात. ट्रू फॉल्समध्ये आपल्याला आन्सर द्यायचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो हो बरोबर आहे, हे विधान अगदी बरोबर आहे. क्वेश्चन नंबर 12, एका वर्कशीटमध्ये भरपूर वर्कबुक असू शकतात. आपल्याला ट्रू फॉल्समध्येच आन्सर द्यायचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो होय बरोबर आहे. क्वेश्चन नंबर 12 एकदा बघा, एका वर्कशीटमध्ये भरपूर वर्कबुक असू शकतात. एका वर्कशीटमध्ये भरपूर वर्कबुक असू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो वर्कशीटमध्ये भरपूर वर्कबुक असू शकतात का? होय बरोबर आहे.
क्वेश्चन नंबर 13 आपण बघू शकता, B4 आणि F7 या सेलची ॲडिशन होण्यासाठी डॅश डॅश हा फॉर्म्युला वापरतात. व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन आपण नोट डाऊन करू ठेवू शकता. जर आपल्याला F4 आणि F7 या सेलची ॲडिशन करायचं असेल तर आपल्याला कोणता फॉर्म्युला यूज करायला लागेल? तर विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म्युला यूज करताना is equal to या चिन्हाने सुरुवात करावी लागते, हे आपल्याला माहीतच आहे. तर आपल्याला ॲडिशन करायचे आहे, तर ॲडिशनसाठी काय करतो आपण? कोणती की दाबतो? अगोदर आपण is equal to दाबणार, म्हणजे आपल्याला जर फॉर्म्युला लावायचा असेल, फॉर्म्युला लावण्याच्या अगोदर आपण is equal to या चिन्हानं सुरुवात करतो. त्याच्यानंतर B4 आणि B7, B4 आणि F7 या सेलची ॲडिशन होण्यासाठी is equal to या चिन्हानं सुरुवात करावी लागते, म्हणून is equal to, मग B4 addition करायचे आहे म्हणून हे चिन्ह आपण दाबतो. त्याच्यानंतर F7, म्हणजेच ऑप्शन ए आपले करेक्ट आन्सर आहे, is equal to B4 into F7. Option A right answer आहे आपले. क्वेश्चन नंबर 14, MS Excel 2010मध्ये कोणते उत्तर आपण is equal to upper clean India formula टाकल्यास मिळेल आपल्याला? तर व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. खूपदा मुलं अशा क्वेश्चनमध्ये कन्फ्यूज होतात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला कन्फ्यूज व्हायचे नाही आहे. तर सांगायचे आहे आपल्याला, MS Excel 2010मध्ये कोणते उत्तर आपण is equal to upper clean India formula टाकल्यास आपल्याला मिळेल? तर याचे जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन बी, क्लीन इंडिया, म्हणजे पूर्ण आपल्याला कॅपिटल लेटरमध्येच लिहायला लागेल. Is equal to upper clean India formula टाकल्यास आपल्याला हे उत्तर मिळेल, clean India. Question number 15 आपण बघू शकता आपल्या स्क्रीनसमोर. शीटमधील सर्वात पहिल्या सेलवर जाण्यासाठी डॅश डॅश ही की वापरतात. तर आपल्याला सांगायचे आहे की शीटमधील सर्वात पहिल्या सेलवर जाण्यासाठी डॅश डॅश ही की वापरतात. Control plus end, control plus home, control plus up आणि control plus insert. Option A आहे, बघा एकदा ऑप्शन बघा, control plus end, option B आहे control plus home, option C आहे कंट्रोल प्लस पेज अप आणि ऑप्शन डी आहे कंट्रोल प्लस इन्सर्ट. तर विद्यार्थी मित्रांनो, इथून आपल्याला राईट ॲन्सर चूज करायचे आहे. तर इथून आपल्याला राईट ॲन्सर चूज जे आपले फायनल ॲन्सर आहे ते आहे कंट्रोल प्लस होम, म्हणजे ऑप्शन बी आपले राईट ॲन्सर होणार आहे. शीटमधील सर्वात पहिल्या सेलवर जाण्यासाठी आपण काय दाबत असतो? कंट्रोल प्लस होम ही की आपल्याला वापरला जातो. क्वेश्चन नंबर 16 आपण बघू शकता आपल्या स्क्रीनसमोर. डॅश डॅश म्हणजे स्लाईडला दिले गेलेला इफेक्ट जो की स्लाईड शोमधील ऑब्जेक्टचे ॲपिअरन्स दाखवते. ऑप्शन ए आहे ॲनिमेशन, ऑप्शन बी आहे ट्रान्झिशन, ऑप्शन सी आहे वर्ड आर्ट आणि ऑप्शन डी आहे क्लिप आर्ट. तर विद्यार्थी मित्रांनो, याचे जे राईट आन्सर आहे ते आहे ॲनिमेशन. ॲनिमेशन म्हणजे स्लाईडला दिले गेलेला इफेक्ट जो की स्लाईड शोमधील ऑब्जेक्टचे ॲपिअरन्स दाखवते. विद्यार्थी मित्रांनो, जर आतापर्यंत आमच्या यूट्यूब चॅनल म्हणजे CSK computer study knowledge याला सबस्क्राईब नाही केले असेल तर प्लीज आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईकसुद्धा करण्यास विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, हे मी तुम्हाला जे क्वेश्चन सांगत आहे ते 27 फेब्रुवारी 2023चे क्वेश्चन आहे, प्रोव्हिजनल क्वेश्चन आहे. मी तुम्हाला ॲन्सर सांगत आहे, प्रोव्हिजनल ॲन्सर की लिहून आहे, बट मी तुम्हाला इथं काही ॲन्सर दिलेला नाही आहे, मी तुम्हाला ॲन्सर सांगत आहे. विद्यार्थी मित्रांनो, क्वेश्चन नंबर 17 बघू शकता आपण. ज्या कमांड सतत वापरल्या जातात अशा न्यू, सेव्ह, अंडो, रेडो इत्यादी ह्या क्विक ॲक्सेस टूलबारवर दिलेल्या असतात. ट्रू फॉल्समध्ये आपल्याला ॲन्सर द्यायचे आहे. तर होय, अगदी बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो आपले ॲन्सर. जेव्हा कमांड सतत वापरल्या जातात जशा न्यू, सेव्ह, अंडो, रेडो इत्यादी ह्या क्विक ॲक्सेस टूलबारवर दिलेल्या असतात. बरोबर आहे, आपले क्वेश्चन अगदी बरोबर आहे. क्वेश्चन नंबर 18 बघू शकता आपण आपल्या स्क्रीनसमोर. पॉवर पॉईंटमध्ये एलिमेंट्सची अरेंजमेंट करणे जसे की टायटल आणि subtitle, comparison to content ETC म्हणजेच काय होणार, लेआउट, ॲनिमेशन, ट्रान्झिशन यापैकी नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, त्याचे जे राईट आन्सर आहे ते आहे लेआउट. ऑप्शन ए आपले राईट आन्सर होणार आहे. क्वेश्चन नंबर 19 आपण आपल्या स्क्रीनसमोर बघू शकता. डॅश डॅश या ॲप्लिकेशनमधून आपल्याला PPT तयार करता येते. व्हेरी सिम्पल क्वेश्चन आहे, व्हेरी सिम्पल क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो. जर इथे दिलेला आहे आपल्याला एक्सटेन्शन दिलेला असतो जसे की .ppt किंवा .word, .exe अशा प्रकारचे आपल्याला एक्सटेन्शन दिलेले असतात. आता क्वेश्चन नंबर 19मध्ये आपल्याला एक्सटेन्शन दिलेलं काय काय आहे बघा.
क्वेश्चन नंबर 19मध्ये आपल्याला एक्सटेन्शन दिलेलं आहे की डॅश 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 या ॲप्लिकेशनमधून आपल्याला .ppt तयार करता येते. व्हेरी सिम्पल क्वेश्चन आहे. .ppt म्हटल्यानंतर आपल्या लक्षात आलं पाहिजे की हे पॉवर पॉईंटचे क्वेश्चन आहे. म्हणजेच जे आपले ॲन्सर होणार आहे ते आहे ऑप्शन सी, म्हणजेच MS power point. आपले राईट ॲन्सर होणार आहे ऑप्शन सी, म्हणजेच MS power point. Question number 20 विद्यार्थी मित्रांनो, आपल्या स्क्रीनसमोर आपण बघू शकता. क्वेश्चन नंबर 20 आपल्या स्क्रीनसमोर, रुलर दिसण्यासाठी डॅश डॅश टॅबमधून रुलर ही कमांड निवडली जाते. व्हेरी सिम्पल क्वेश्चन आहे. जर आपल्याला रुलर दिसण्यासाठी कोणत्या टॅबमधून आपल्याला रुलर ही कमांड आपल्याला निवडली जाते, तर इथे ऑप्शन आहे. ऑप्शन ए आहे व्ह्यू, ऑप्शन बी आहे फाईल, ऑप्शन सी आहे स्लाईड शो आणि ऑप्शन डी आहे विंडो. तर विद्यार्थी मित्रांनो, याचे जे राईट आन्सर आहे ते आहे व्ह्यू. व्ह्यू या टॅबमध्ये आपल्याला रुलर टॅब ही कमांड आपल्याला निवडता येते, व्ह्यू या टॅबमध्ये असते. क्वेश्चन नंबर 21 आपण बघू शकता. फाईल डाउनलोड म्हणजे फाईल कॉपी डॅशवर घेणे. म्हणजे आपल्याला सांगायचे आहे की फाईल डाउनलोड करणे म्हणजे काय होते. तर आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत. ऑप्शन ए आहे वेबसाईटवरून कम्प्युटर, ऑप्शन बी आहे कम्प्युटरवरून वेबसाईट, ऑप्शन सी आहे सर्व्हरवरून सर्व्हर आणि ऑप्शन डी आहे क्लायंटवरून क्लायंट. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हेरी व्हेरी कन्फ्युजन आणि व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चनसुद्धा आहे. व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन म्हणू याला आपण, कारण खूपदा मुलं असे क्वेश्चनमध्ये खूप कन्फ्यूज होतात, त्यांना याचे उत्तर बरोबर माहीत नसते. बहुत मुलं कन्फ्यूज होत असतात विद्यार्थी मित्रांनो. तर आपल्याला कन्फ्यूज व्हायचे नाही आहे ह्या क्वेश्चनमध्ये. मी तुम्हाला याचे ॲन्सर सांगणार आहे, जे राईट ॲन्सर आहे ते. तर बघा, फाईल डाउनलोड म्हणजे फाईल कॉपी डॅशवर घेणे, म्हणजेच वेबसाईटवरून कम्प्युटरवर घेणे. म्हणजे ऑप्शन ए आपले राईट ॲन्सर आहे, वेबसाईटवरून कम्प्युटरवर घेणे होय. ऑप्शन ए आपले राईट ॲन्सर आहे. क्वेश्चन नंबर 22 बघू शकता आपण. खालीलपैकी कोणते सर्च इंजिन नाही? व्हेरी इम्पॉर्टंट आहे, व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो. हे क्वेश्चन आपल्याला माहीतच पाहिजे आहे. तर बघू शकता आपण क्वेश्चन नंबर 22 की खालीलपैकी कोणते सर्च इंजिन नाही? ऑप्शन ए आहे बिंग, ऑप्शन बी आहे गुगल, ऑप्शन सी आहे याहू आणि ऑप्शन डी आहे विंडो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की गुगल ही एक सर्च इंजिन आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, बिंग पण आहे सर्च इंजिन, याहू पण आहे, बट विंडो नाही आहे. विद्यार्थी मित्रांनो, विंडो ही ऑपरेटिंग सिस्टीम आहे, विंडो ही सर्च इंजिन नाही, म्हणून ऑप्शन डी आपले राईट आन्सर आहे. खालीलपैकी कोणते सर्च इंजिन नाही? तर विंडो ही सर्च इंजिन नाही, ही ऑपरेटिंग सिस्टीम आहे विद्यार्थी मित्रांनो. क्वेश्चन नंबर 23 बघू शकता आपण आपल्या स्क्रीनसमोर. इंटरनेट एक्सप्लोरर हे डॅश या प्रकारचे सॉफ्टवेअर आहे. आपल्याला सांगायचे आहे की इंटरनेट एक्सप्लोरर हे डॅश या प्रकारचे सॉफ्टवेअर आहे. ऑप्शन ए आहे वर्ड प्रोसेसर, ऑप्शन बी आहे स्प्रेडशीट, ऑप्शन सी आहे प्रेझेंटेशन मेकर आणि ऑप्शन डी आहे वेब ब्राउझर. तर याचे जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन डी, म्हणजे वेब ब्राउझर. इंटरनेट एक्सप्लोरर हे वेब ब्राउझर या प्रकारचे सॉफ्टवेअर आहे विद्यार्थी मित्रांनो. क्वेश्चन नंबर 24 बघू शकता आपण आपल्या स्क्रीनसमोर. जीमेलच्या कोणत्याही सेटिंग्स बदलण्याकरिता डॅश बटनवर क्लिक करावे. जीमेलच्या कोणत्याही सेटिंग्स बदलण्याकरिता डॅशवर बटनवर क्लिक करावे. ऑप्शन ए आहे स्पाम, ऑप्शन बी आहे सेटिंग्स, ऑप्शन सी आहे ट्रॅश आणि ऑप्शन डी आहे ड्राफ्ट. तर आपल्याला इथून राईट आन्सर चूज करायचे आहे. तर याचे जे राईट आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो, ते आहे सेटिंग्स. म्हणजे जीमेलच्या कोणत्याही सेटिंग्स बदलण्याकरिता आपल्याला सेटिंग्स बटनवर क्लिक करावे लागेल. सेटिंग्स आपले राईट आन्सर आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता 25 म्हणजे आपले लास्ट क्वेश्चन आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर आतापर्यंत आमच्या यूट्यूब चॅनल म्हणजे CSK computer study knowledge या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब नाही केलं असेल तर प्लीज आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करण्यास विसरू नका, कारण नवीन नवीन व्हिडिओ आम्ही जेव्हा पण अपलोड करू तेव्हा सर्वात आधी आपल्याला नोटिफिकेशन मिळत राहो. तर विद्यार्थी मित्रांनो, बघा आता क्वेश्चन नंबर 25, इंटरनेट ॲड्रेस दाखविण्यासाठी जागा म्हणजे डॅश. आपल्याला सांगायचं आहे की इंटरनेट ॲड्रेस दाखवण्यासाठी आपण काय वापरतो? Server, option A server, option B postal address, option C email address, option D address bar. तर विद्यार्थी मित्रांनो, याचे जे राईट आन्सर आहे ते आहे ॲड्रेस बार वापरत असतो आपण. ऑप्शन डी आपले राईट आन्सर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजची व्हिडिओ आपल्याला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करा आणि आतापर्यंत आमच्या यूट्यूब चॅनलला म्हणजे CSK computer study knowledge या यूट्यूब चॅनलला आपण लाईक नाही केलं असेल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.